नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया चोकरच्या अतिशय सुंदर सुंदर अशा डिझाईन. एकदम भारी आणि ब्रायडल असे हे चोकर आहेत आणि यामध्ये नाजूकसुद्धा डिझाईन आहेत आणि ब्रायडल पण आहेत. आपल्याला जसे हवे आहेत तसे यामध्ये खूप सुंदर डिझाईन आहेत. ही जी सर्व चोकर आहेत ही हाय ब्रास गोल्ड पॉलिशमध्ये येतात. अतिशय सुंदर हे नेकलेस आहेत आणि यावरती आपण बघू शकता किती छान असं वर्क केलेले आहे आणि सोबत इयरिंग आणि मांगटिका आहे. यापैकी तुम्हाला डिझाईन आवडली असेल आणि ऑर्डर करायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.